सर्वप्रथम मी भाऊसाहेब देशमुख यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करते. आदरणीय मंच आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणी, आजच्या वर वक्तृत्व स्पर्धेचा जो विषय आहे की मी वाचलेले पुस्तक आणि त्यातील जीवनमूल्य. परंतु एका पुस्तकामध्ये काही आपल्याला सगळी जीवनमूल्य सापडणार नाही. त्यासाठी माझ्या मते तरी अनेक पुस्तकामध्ये जेव्हा आपण वाचतो तर वेगवेगळी जीवनमूल्य सापडतात आणि आपल्याला समजतात. परंतु वाचन हा काय एक संस्कार आहे जो बालपणापासून होतो. माझ्यावर सुद्धा तो झाला. माझ्या बाबांनी माझ्यावर तो वाचन संस्कार केला. घरात एवढी पुस्तकं असायची लहानपणापासून की त्यामध्ये वेगवेगळ्या विषयाची पुस्तकं वाचनामध्ये आली. पुस्तक शाळेत गेल्यानंतर शाळेची पुस्तकं वाचली, परंतु अवांतर पुस्तकं जी आहे ही घरामध्येच उपलब्ध झाली आणि त्यामधून वाचनातून जी काही पुस्तकं आली त्यातले जे काही मूल्य मला कळली त्यातलं थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करते. तुम्हा मुलांना जर विचारलं, आता इथे तुम्ही सर्वजण आहे, कोणतं पुस्तक वाचलं तर श्यामची आई शिवाय तुम्हाला पुस्तकाचं नाव आठवत नाही. श्यामची आई आणि साने गुरुजी. पण हे पुस्तक जे आहे श्यामची आई, मूल्य संस्काराचं एक उत्तम उदाहरण आहे. त्यामध्ये जवळपास बरीचशी अशी मूल्य आपल्याला सापडतात. श्यामवर संस्कार करणारी श्यामची आई जी आहे तिने आपल्या मुलावर सर्व संस्कार केले, प्रामाणिकपणापासून तर सर्व. त्यानंतर माझे वाचन जे आहे ते ऐतिहासिक, तर सुभाषचंद्र बोसांचं महानायक पुस्तक वाचलं. त्याचप्रमाणे छावा, अर्ध्य ही संभाजी महाराजावरील पुस्तकं वाचली. भगतसिंग, राजगुरू, चंद्रशेखर आझाद हे सगळे जे आहे यांचे चरित्र वाचून आपल्याला काय समजलं तर राष्ट्रनिष्ठा समजली, ज्वाज्वल्य देशाभिमान समजला. कारण असे जेव्हा या थोर पुरुषांची चरित्र जेव्हा आपण वाचतो तर त्यामधून आपल्याला देशावर प्रेम कसं करावं, देशासाठी सर्वस्व कसं अर्पण करावं हे समजलं.
त्यानंतर एक मूल्य आहे सामाजिकता. अनेक असे सामाजिक नेते मोठमोठे होऊन गेले आहे, ज्यामध्ये आपल्या भाऊसाहेबांचं आपल्याला नाव घेता येईल, गाडगे महाराजांचं नाव आहे, कर्मवीर भाऊराव पाटलांचं नाव आहे. हे सगळे जे आहे तर यांनी समाजासाठी जे कार्य केलं, महात्मा फुले आहे, सावित्रीबाई फुले आहे, यांचे जीवनचरित्र आहे. ही जी जीवनचरित्र आपण वाचली त्यामधून सामाजिकता, समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो हे आपल्याला समजलं. कारण स्वतःसाठी तर सर्वच जगतात, पण समाजासाठीही इतरांसाठीही जगलं पाहिजे हे यांच्या चरित्रामधून आपल्याला समजतं. लहानपणी एक आणखी एक पुस्तक वाचण्यात आलं होतं, सिंदाबादच्या सफरी. त्यानंतर पु ल देशपांडेचं पुस्तक आलं होतं कोण्या एका कोडियाने. हे जी पुस्तक आहे यांच्यामधून साहस, निर्भयता हे आपल्याला समजलं की प्रयत्न केल्याशिवाय, पुढे येऊन प्रयत्न केल्याशिवाय काहीही साध्य होत नाही. त्यानंतर आता आता जे आहे कन्नड लेखिका आहे सुधा मूर्ती, या सुधा मूर्तीचे एकूण अठरा वीस पुस्तक आहे, सर्वच्या सर्व वाचनात आलेली आहे. त्यामधल्या काही पुस्तकांची नावं जी आहे मी तुम्हाला सांगते की एक दोन शिंगे असलेला ऋषी आहे, हरवलेल्या मंदिराचं रहस्य आहे, महाश्वेता आहे, गोष्टी माणसाचे आहे, पुण्यभूमी भारत आहे, स्वर्गाच्या वाटेवर आहे. ही जी पुस्तकं आहे अनुवादित आहे, मराठीमध्ये त्याचा अनुवाद झालेला आहे. परंतु या त्यांच्या सर्व पुस्तकामधून आपल्याला आपल्या जुन्या परंपरा समजतात, ज्या आपल्याला माहीत नाही, आताच्या ज्या तरुण पिढीला बिलकुल माहीत नाही. त्या परंपरा, होऊन गेलेले ऋषी, त्यांच्या छोट्या छोट्या कथा ह्या आपल्याला त्यांच्या पुस्तकामधून समजते. आजीच्या पुतळीतील गोष्टी म्हणून आहे, तर आजीच आपल्या वाट्याला फार कमी आल्यामुळे आजीच्या पुतळ्यातील गोष्टी काही आपल्या वाट्याला आलेल्या नाही, ज्या त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. या व्यतिरिक्त पर्यावरण जे आहे, या पर्यावरणावर पक्ष्यांची ओळख करून देणारं सालीम अली यांचे पुस्तक आहे. अरण्याची, जंगलांची ओळख करून देणारं जे आहे जंगलातील प्राणी त्यांची ओळख नागनाथ कोतापल्ले आहे. शिकार कथा क-, सांगणारे लालू धुर्वे आहे. हे सगळे जे आहे, वाचन म्हणजे केवळ कथासंग्रह, गोष्टी हे नव्हे, कारण वाचण्याचा प्रत्येकाचा बाज जो आहे तो वेगळा असतो.
कोणाला वैचारिक लेखन आवडते, कोणाला वेगळ्या प्रकारच्या कथा आवडते, परंतु प्रत्येक पुस्तक आपल्यावर काहीतरी मूल्य रुजवत असतो. ते आपल्याला समजलं पाहिजे, ते आपण समजून घेतलं पाहिजे. हा एक मात्र नक्की आहे की वाचनाने मनुष्य काय होतो? समृद्ध होतो. त्याची शब्दभंडार वाढते, त्याला माणसाची ओळख पटते, माणसाच्या बोलण्यामधले अर्थ कळते. त्यामुळे मी नेहमी वर्गामध्ये ज्या वर्गाला मी मराठी शिकवते त्यांना वाचनासाठी एक प्रकल्पच दिलेला आहे की मी वाचलेले पुस्तक आणि त्याच्यावर तुम्ही लिहून आणा, किमान एक तरी पुस्तक विद्यार्थी वाचतील असं मला वाटतं. म्हणून विद्यार्थी मैत्रिणींनो, तुम्ही सतत वाचन करा. वाचन केलेलं कधीही वाया जात नाही आणि त्यातील मुलं पुढे चालून कदाचित तुम्ही शिक्षिका झाल्यानंतर अशीच बोलण्याची वेळ तुमच्यावर येईल की मी वाचलेले पुस्तक, अशा वेळेस मग मोबाईल हातामध्ये घेऊन सर्च करण्याची आवश्यकता भासणार नाही. म्हणून पुस्तक वाचा. बरेच जणांना वाटतं की विज्ञानाचे जे विद्यार्थी आहे पुढे चालून आम्हाला याचा काय उपयोग आहे. निदान आपल्या मुलांवर संस्कार करण्यासाठी तरी ती पुस्तकं तुमच्या कामी पडतील असं मला वाटते. आणि मग आपण पुढच्या वर्षी असाच हा जो वक्तृत्व स्पर्धेचा विषय घेतलेला आहे, मी वाचलेले पुस्तक, हा तुमच्यासाठी सुद्धा ठेवू, म्हणजे तुम्हाला त्यावर बोलता येईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.